कुकडी कालवा सल्लागार समितीची बैठक उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीत शेतकऱ्यांच्या शेतातील उभ्या पिकांना पाणी देण्याचे ठरले होते. मात्र या बैठकीत ठरल्याप्रमाणे तालुक्यातील फळबागांना पाणी न मिळताच कालवा बंद झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील 80% फळबागांना उभ्या पिकांना पाणी मिळाले नाही. शेतकऱ्यांच्या शेतातील फळबागा जळून जाणार असून शेतकऱ्यांचे कधीही न भरून येणारे नुकसान होणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतात उभ्या असलेल्या कुकडी लाभ क्षेत्रातील फळबागांचे त्वरित पंचनामे होणे गरजेचे आहे. तर शेतकऱ्यांच्या या फळबागा वाचवण्यासाठी कुकडी धरणाचे पाणी तातडीने सोडून या फळबागा वाचवणे नितांत गरजेचे असल्याचं सांगितलं जात आहे. तर नेहमी उन्हाळी आवर्तनामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील पिण्याच्या पाण्यासाठी असणारे 83 स्रोत भरून घेतले जातात. या आवर्तनात पिण्याच्या पाण्याचा स्रोत असणाऱ्या ठिकाणी थेंबरही पाणी देण्यात आलेले नाही. त्याचमुळे या तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भविष्यकाळात अत्यंत गंभीर स्वरूप धारण करणार आहे. त्यासाठी डिंबे धरणातून येडगाव धरणात पाणी घेऊन तसेच पिंपळगाव जोगे येथून येडगाव धरणात पाणी घेऊन कुकडी कालव्याचे आवर्तन पूर्ण करण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्यात यावी, अन्यथा या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा घनश्याम अण्णा शेलार यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. या निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी, अधीक्षक अभियंता पाटबंधारे विभाग आणि पुणे कार्यकारी अभियंता तुकडी क्रमांक 2 यांना पाठवण्यात आला आहे. यावेळी राजेंद्र मस्के, संजय आनंदकर, MD Shinde, Anil Dhawal, Bhausaheb Khetmali, Bapurao Sidankar आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज श्रीगोंदा तहसील कचेरीवरती श्रीगोंदा तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या फळबागांना पाणी मिळालं नाही आणि म्हणून त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं शेतकरी या ठिकाणी आलेले होते. आज यावर्षीचं जे आवर्तन आहे त्या आवर्तनामध्ये शेतकऱ्यांवरती सगळ्यात मोठा अन्याय झालेला आहे. श्रीगोंदा तालुक्यात पाण्याच्या प्रश्नावरती कायमच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आंदोलन करण्याची वेळ येते. त्याचं कारण श्रीगोंदा तालुक्यात सांगितलेल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना कधीच का पाणी मिळत नाही. यावेळेस तर कालवा सल्लागार समितीनं कसा निर्णय घेतला आणि हा निर्णय का घेतला कधीच कळाला नाही. कालवा सल्लागार समितीनं श्रीगोंदा तालुक्यातल्या 11,000 हेक्टरवरच्या पिकांना पाणी देण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी केवळ 6.5 दिवस दिले. 6.5 दिवस देत असताना त्यांनी जो गेज कॅल्क्युलेट केलेला होता तो गेज देखील या ठिकाणी पाण्याचा आम्हाला मिळाला नाही आणि त्याच्यामुळे श्रीगोंदा तालुक्याला आवश्यक होतं ते पाणी मिळालेलं नाही. आज श्रीगोंदा तालुक्यातला जवळपास 80% शेतकऱ्यांना पाणी मिळालेलं नाही. का चारीच्या कुठेतरी सुरुवातीच्या भागातल्या शेतकऱ्याला थोडंफार पाणी मिळालं आहे आणि म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या भावना कालपासून खूप तीव्र होत्या. म्हणून मी काल एक पोस्ट केली आणि तहसीलमध्ये येऊन इथे अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याचा निर्णय घेतला. आज या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या उभ्या असणाऱ्या फळबागा जर गेल्या तर शेतकरी 25 वर्ष पाठीमागे गेल्याशिवाय राहणार नाही. कालवा सल्लागार समितीमध्ये निर्णय होत असताना अधिकाऱ्यांनी देखील 9 दिवस केवळ पाणी मागितलं. 9 दिवसात 11,000 हेक्टरचं भरणं अधिकारी कसे करणार होते त्याचं गणित अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगता आलेलं नाही. आणि 9 दिवसाची अधिकाऱ्यांची मागणी असताना कालवा सल्लागार समितीत केवळ 6.5 दिवस श्रीगोंदा तालुक्यासाठी मान्य केले गेले.
कालवा सल्लागार समितीवरती विद्यमान आमदार आहेत. कालवा सल्लागार समितीवर पदसिद्ध कारखान्याचे नागवडे कारखान्याचे चेअरमन आहेत. कालवा सल्लागार समितीवरती कुकडी कारखान्याचे चेअरमन हे पदसिद्ध आहेत आणि 2 सदस्य अशासकीय नेमलेले सदस्य आहेत. 5 सदस्य श्रीगोंदा तालुक्यातले आणि या लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून ते 6वे सदस्य हे सगळे असताना देखील श्रीगोंदा तालुक्याच्या याच्यासाठी शेतीसाठी केवळ 6.5 दिवस पाणी दिलं गेलं आणि ते 6.5 दिवसामध्ये देखील गेज न मिळाल्यामुळं आमच्या शेतकऱ्यांची 80% जे भरणी राहिलेले आहेत, याला या नुकसानीला कुकडी कार्यालयाचे अधिकारी आणि शासन निश्चितपणानं जबाबदार आहे.
Jan Jagar Marathi साठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.